Pimpri Chinchwad शहरात गेल्या काही दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे सकल भागात खड्ड्यांमुळे पाणी साचतंय. अनेक रस्त्यावरती खड्डे पडलेले पाहायला मिळून येत आहेत. तसेच या खड्ड्यामुळे वाहन चालक, पायी जाणाऱ्या व्यक्तींना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मोशी येथील वुड्सविले फेज 1 रोडवर हा खड्डा पडलेला आहे. या खड्ड्यामध्ये वर्षानुवर्ष पाणी साचत असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या रुपाली आल्हाट यांनी केलाय. या खड्ड्यामध्ये वर्षानुवर्ष पाणी साचत असल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असल्याचे यावेळी त्यांनी म्हटलंय. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रुपाली आल्हाट यांनी केला आहे. तसेच प्रशासनाला पाण्याची गरज पडल्यास या खड्ड्यातून पाणी घेऊन जावे असे देखील त्यांनी मीडियासमोर बोलताना म्हटले आहे. या खड्ड्याकडे प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा येत्या काही दिवसात याच खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार. आपण पाहू शकता या रस्त्यावरील खड्डे. वुड्सविल फेज 1 प्रिन्स विलेजचा हा रस्ता जो आहे तो खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे आहेत हेच काही कळायला मार्ग नाही आहे. पूर्ण पावसामध्ये पूर्ण खड्डे रस्त्यात पाण्याने भरलेले असतात. आपण पाहतो बागेमध्ये 12 महिने फुलं फुलतात, पण आमच्या इथं कसं 12 महिने पाण्याने भरलेलं तळच आहे. प्रशासनाला जर कुठं पाण्याची गरज भासत असेल तर प्रशासनाने इथं येऊन पाणी घेऊन जावं असं मी प्रशासनाला सांगते. आणि 8 दिवसात जर ह्या रोडची काही दखल घेतली नाही तर ह्याच पाण्यात बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला देत आहोत. 8 दिवसाच्या आत पाऊस मोठ्या प्रमाणात चालू व्हायच्या अगोदर नागरिकांना या रस्त्याची सुविधा प्रशासनाने करून द्यावी ही प्रशासनाला कळकळीची विनंती आहे.